नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. गळ्यातील एक अतिशय सुंदर व मराठमोळा दागिना म्हणजे Bakulihaar. पूर्वी हा दागिना लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये खूप जास्त प्रमाणात वापरला जायचा आणि आता परत नव्यानेच Bakulihaar घालण्याची क्रेज पाहायला मिळत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक बकुळी हारांचं सध्याचं मॉडिफाईड आणि लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. छोट्या छोट्या बकुळी फुलांनी गुंफलेला हा Bakulihaar तुम्ही या सणासुदींना नक्कीच ट्राय करा. या बकुळी हारांच्या फुलांवर नाजूक नक्षीकाम केलेलं असून यांच्या मध्यभागी रुबी स्टोन जडलेला असतो. असे सुंदर Bakulihaar एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. Bakulihaar हा दागिना साडी किंवा ड्रेस अशा कोणत्याही आउटफिटसोबत खूपच छान शोभून दिसतो. हा दागिना जर तुम्ही घातला तर इतर दागिने घालण्याची गरज भासत नाही. जर तुम्हाला सिंपल पण तितकाच अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर तुम्ही फक्त असे Bakulihaar घालू शकता. हा हार घातल्यावर तुम्ही इतर दागिने घातले नसले तरीही हा दागिना खूपच छान अट्रॅक्टिव्ह लुक देतो. जर तुम्हाला शॉर्ट गळ्यालगत Bakulihaar हवा असेल तर असे पॅटर्नही सध्या उपलब्ध आहेत. तसेच शॉर्ट बकुळी नेकलेसमध्ये वेगवेगळे नवीन पॅटर्न्स उपलब्ध आहेत. मोती जडवलेले असे मोती नेकलेस खूपच सुंदर दिसतात. तसेच यामध्ये सध्या अशा बकुळी नेकलेसच्या मॉडिफाईड डिझाईन्स तयार करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला बकुळी necklace designs ट्राय करायची असेल तर असे necklace designs नक्कीच ट्राय करा. सध्या असे सुंदर व नवीन पॅटर्नचे पेंडंट असलेले Bakulihaar देखील बघायला मिळतात. मल्टी कलर स्टोन वर्कचे पेंडंट लावलेले असे Bakulihaar खूपच स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. या बकुळी हारांसोबत मॅचिंग कानातलेही मिळतात. अशा बकुळी हारांची किंमत ही 800 ते 1000च्या पुढे आहे. गोल्डन कुंदन बकुळी हारांप्रमाणेच सिल्वर ऑक्सिडाइज Bakulihaar सध्या खूपच fashion मध्ये आहेत. कोणत्याही आउटफिटसोबत असे Bakulihaar खूपच खुलून दिसतात. Gold finish, temple finish, antique design असे Bakulihaar उपलब्ध आहेत. अशा बकुळी हारांप्रमाणेच बकुळी मंगळसूत्रही खूपच fashion मध्ये आहे. बकुळी मंगळसूत्रांमध्ये ही बकुळी हारांची गुंफण नेहमीच्या मंगळसूत्रांपेक्षा काही वेगळी आणि स्टायलिश वाटते. ब्युटिफुल पेंडंट डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र खूपच स्टायलिश आणि हटके वाटते. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा दागिना आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तसेच या पुढील व्हिडिओमध्ये मी दागिन्यांमधील कोणते 3 दागिने घालण्याची fashion सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे ते दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.